शहीद अशोक कामटे विचार मंच अध्यक्ष योगेश कुंदूर यांचा वाढदिवस दयावान ग्रुप सामाजिक संस्था, विजय चौक, बाळवेस, नगरसेवक विनायक अण्णा विटकर मित्रपरिवार व वसंत विहार फेज 3 राजे गणपती सांस्कृतिक मंडळ संस्थापक अध्यक्ष सुरेश मामा जगताप मित्रपरिवार यांच्या वतीने काशी कपडे समाज युवा मंच सोलापूर, रुपेश करपेकर, प्रभाकर निरुंकर, दीपक उपळकर, नितीन कोमकर, प्रसाद बद्दुरकर, महेंद्र वाडेकर, राजीव पालकर, प्रकाश इंदापूरकर, बंटी गादेकर, संतोष वर्देकर, राजेश वर्देकर, विकास कुंदूर यादी. आस्था सामाजिक संस्था अध्यक्ष अनंत अलिकोटी, सुहास छंचुरे व युवक उपस्थित होते. यावेळेस योगेश कुंदूर यांच्या हस्ते अन्नदान वाटप करण्यात आले. या प्रसंगी आस्था सामाजिक संस्थेचे सुहास चंचुरे सर यांनी आपले मनोगत व्यक्त करताना.
सामाजिक क्षेत्रात ठसा उमटवणारे शहीद अशोक कामटे विचार मंचचे संस्थापक अध्यक्ष आणि आस्था सामाजिक संस्थेचे संचालक माननीय श्री योगेशजी कुंदूर यांनी एक संकल्पना मनात त्यांनी ठेवून, रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे मनात भावना ठेवून त्यांनी जी ही संघटना उभी केली आहे, खरोखरच रक्तदान हे श्रेष्ठ दान आहे. रक्तदान केल्याने माणसाचे जे रक्तप्रवाह आहे तो सुरळीत चालतो आणि अशा माध्यमातून अनेक सामाजिक क्षेत्रात विविध कला, क्रीडा, सामाजिक क्षेत्रात ठसा उमटवणारे आमचे योगेशजी कुंदूर यांचा आज वाढदिवस आहे. आपल्या आजच्या वाढदिवसानिमित्त आस्था सामाजिक संस्था यांच्या वतीनं या ठिकाणी एक छोटासा त्यांचा सत्कार, या वाढदिवसानिमित्त त्यांना मी दीर्घायुष्य लाभो, दंड आयुष्य स्वामी समर्थ चरणी प्रार्थना करतो. असंच तुमचं आरोग्य निरोगी राहावं आणि असेच सामाजिक क्षेत्रात तुम्ही भरघोस कामगिरी करावी अशी विनंती करतो आणि आमचे आस्था सामाजिक संस्थेचे अध्यक्ष आनंदजी तालिकोट यांना विनंती करतो की त्यांना बुके देऊन या ठिकाणी वाढदिवसाच्या शुभेच्छा द्याव्या.
आस्था रोटी बँकच्या माध्यमातून आस्था रोटी बँकचे अध्यक्ष आनंद तालिकोटे व सहकारी आमचे छंचुरे साहेब यांच्या माध्यमातून मी या आस्था रोटी बँकचा संचालकच आहे, परंतु कामटे विचार मंचच्या माध्यमातून काम करत असताना रक्तदानाचं चळवळ उभा केली, परंतु अन्नदानाच्या चळवळीकडे म्हणजे रोज अन्नदान करण्याचा जो उपक्रम यांनी घेतला आहे त्यांच्यासोबत एक त्यांचा एक भाग बनलो, एक सभासद बनलो, त्याचा एक अभिमान आहे. आज त्यांनी जो माझा सत्कार केला त्यांचा मी कायमस्वरूपी आभारी असणार. जय हिंद, जय महाराष्ट्र.